साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मिरज मतदारसंघात शिवसेनेकडून प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांचेच नाव सध्या चर्चेत. मिरज मतदारसंघ हा शिवसेना ठाकरे गट लढवणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. त्यामुळे सध्या शिवसेना ठाकरे गटात असलेले प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांच्या नावाचा जोर मिरजेत धरू लागलाय.
मिरज विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. तर या ठिकाणी सध्या 3 वेळा सुरेश खाडे हे आमदार म्हणून निवडून आले, तर 2 वेळा ते मंत्री देखील झाले आहेत. तर सिद्धार्थ जाधव यांनी एक वेळ मिरज विधानसभा लढवली होती. त्यावेळी त्यांनी काँग्रेसच्या कोट्यातून निवडणूक लढवली होती. त्यावेळी सिद्धार्थ जाधव यांनी 25,000 पेक्षा जास्त मताधिक्य घेतलं होतं. तर आता ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांच्या भेटीनंतर मिरज मतदारसंघ हा शिवसेना ठाकरे गट लढवणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. त्यामुळे सध्या शिवसेना ठाकरे गटात असलेले प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांच्या नावाचा जोर मिरजेत धरू लागलाय. त्यांना पक्षप्रमुखांचा तसे संकेत मिळण्याचे बाकी आहे. तर शिवसेना ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार हे सिद्धार्थ जाधव असतील असं स्पष्ट संकेत तरी मिळत असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. कारण सिद्धार्थ जाधव हे उच्च शिक्षित आहेत. त्यांनी आधीपासूनच विधानसभेची मोर्चे बांधणी देखील केली आहे. त्यामुळे सध्या तरी त्यांचेच नाव चर्चेत असल्याचं दिसतंय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.